गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीसाठी प्रश्नपत्रिका करत आहोत. चौथीसाठी मध्ये चौथीसाठी प्रश्नपत्रिका आपल्या बऱ्याच दिवस आपण केल्या नव्हत्या, म्हणजे स्पष्टीकरण आणि उत्तर. ठीक आहे, मग ही कोणती आहे? आज आपला पेपर क्रमांक एक आहे, सराव प्रश्नपत्रिका आहे तिसरी, दिनांक आहे एकवीस बारा दोन हजार चोवीस. तुम्ही ही प्रश्नपत्रिका दोन हजार छत्तीस ला जरी बघत असाल तरी काही अडचण नाहीये. मी काय म्हटलं, म्हणजे आज आपण करत आहोत काय, आजची तारीख समजा आपली किती आहे, आज आपली आहे एकवीस तेवीस तेवीस बारा दोन हजार चोवीस ला. पण ही प्रश्नपत्रिका तुम्ही याच्यानंतर दहा बारा वर्षांनी जरी बघत असाल तरी अडचण नाहीये. अभ्यास तसाच राहत असतो, त्याचं जे मूलभूत ज्ञान आहे हे कधी बदलत नाही. प्रश्नपत्रिका वीस वर्षांनी जरी बघितल्या तरी त्याच लेवलचे प्रश्न येतात आणि दर्जा चांगला असतो, फक्त नाव वगैरे बदलतात. ठीक आहे, काही अंक बदलतात, पण काय हरकत नाही. अहमदनगर जिल्हा परिषदेने चालू केलेल्या उत्तम उपक्रमांपैकी मिशन आरंभ हा उपक्रम आहे, ज्याच्यामध्ये इयत्ता पाचवीला स्कॉलरशिप देण्याच्या आधी विद्यार्थ्यांची तयारी व्हावी म्हणून ही प्रश्नपत्रिका दिली जाते. ठीक आहे, विषय आहे मराठी आणि गणित. आपण प्रश्नांना सुरुवात करू. याच्यामध्ये पहिल्या भागातले पंचवीस प्रश्न पाहणार आहोत आपण, एक ते पंचवीस. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत, म्हणजे पन्नास गुणांचा पेपर आहे. ठीक आहे, चला सुरुवात करू. तुम्ही प्रश्न वाचूनही सोडवू शकता. तुम्हाला झूम करायचा असेल तर तुम्ही घटक झूम करून वाचू शकता. तुमच्या समोर आता उतारा आहे, तो तुम्ही वाचायचा आहे. व्हिडिओ पॉज करायचा असेल तरी चालेल, मोठा करून बघा. एक ते तीन साठी प्रश्न आहेत. उतारा वाचून त्याखालील प्रश्नांचे पर्याय निवडा. महाराष्ट्र राज्यातील, थोडं मोठं करतो, हा, महाराष्ट्र राज्यातील चंद्रपूर जिल्ह्यातील गावाजवळ वरोरा गाव, कोणतं गाव आहे? वरोरा. मी मुद्दाम नाव बाजूला लिहितोय. जिल्हा आहे चंद्रपूर. वाचताना काही पिन पॉइंट काढत चला. वरोरा गावाजवळ बाबा आमटे यांनी महारोग्यांच्या सेवेसाठी आनंदवन ही संस्था सुरू केली. वरोऱ्याजवळ आहे आनंदवन, ठीक आहे, आनंदवन, ओके, ही संस्था सुरू केली. आज या संस्थेत रुग्णांच्या रुग्णालयाखेरीज किंवा त्यासोबत अनाथालय, शाळा, महाविद्यालय, अंध मूकबधीर मुलांची शाळा, हातमाग, हस्तकला, प्रिंटिंग प्रेस अशा नाना असे नानाविध उपक्रम राबवले जातात. माडिया गोंड यांच्या एकात्मिक विकासासाठी गडचिरोली जिल्ह्यात भामरागड तालुक्यामध्ये, कोणता तालुका आहे? भामरागड तालुक्यामध्ये हेमलकसा हेमलकसा, ठीक आहे, हेमलकसा येथे प्रकल्पाचे कार्य केले, बरोबर. डॉक्टर प्रकाश आमटे आणि त्यांची पत्नी मंदाकिनी आमटे हे या ठिकाणी करून परिसरातील लोकांना आरोग्य व शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून समाजाची सेवा करतात. बघा, दोन भाग आहे त्याच्यामध्ये. आनंदवन हे वरोऱ्याला आहे, ठीक आहे, आणि भामरागडमध्ये हेमलकसा आहे. इथं बाबा आमटेंनी काम केलं आनंदवनला. कुठे? आनंदवनला काम केलेलं आहे बाबा आमटेंनी. आणि इथं त्यांचे चिरंजीव करतात डॉक्टर प्रकाश आमटे. ते आपल्या श्रीरामपूरला येऊन गेलेले आहेत. माझी वैयक्तिक त्यांच्याशी भेट झालेली. श्रीरामपूरच्या बऱ्याचशा लोकांचा त्यांच्याशी संपर्क आहे आणि श्रीरामपूरमधून दरवर्षी आनंदवनला आणि हेमलकसाला काही देणगी वस्तू सुद्धा दिल्या जातात. ठीक आहे, मग या ठिकाणी मंदाकिनी आमटे हे दोघं काम करतात हेमलकसाला. ठीक आहे, मग आता आपण उतारा वाचला असं समजू. खूप छान संस्था आहे. या संस्थेमध्ये कुष्ठरोग्यांविषयी बरेच हे उपक्रम राबवले जातात. अंध अपंग मुलांसंदर्भात सुद्धा आहेत. तुम्ही जाणून घ्या त्या संदर्भात. फेसबुकवरती आहे, ह्याच्यावरती वेबसाईटवर आहे, सगळ्या ह्याच्यावर बघा. आनंदवन या संस्थेत कोणता उपक्रम राबवला जात नाही? हातमाग आहे, अंध मूकबधीर शाळा आहे, क्रीडा आणि योगासन नाहीत, अनाथालय व शाळा आहे. ठीक आहे, म्हणजे त्यांनी हेही केलं पाहिजे असं मी म्हणेल. हा, योग हा सर्वांसाठीच फायद्याचा आहे. योग साधनेबद्दल त्यांनी थोडंसं महत्व देऊन त्या संदर्भात काही केलं पाहिजे. ठीक आहे, काही असो, सध्या तरी ते नाहीये. हा प्रश्न आपल्याला होता, आपण त्याचं उत्तर घेतलंय. पुढे जाऊ. चंद्रपूर जिल्ह्यातील खालीलपैकी कोणती संस्था सुरू झाली आहे? आता बघा, तिथं वेगळं होतं आणि इकडं वेगळं होतं. ओके, कोणती संस्था सुरू झालेली आहे? मग सांगा याचं उत्तर काय आहे? आता विचार करा, समोर बघा. हम्म सुरू झालेली आहे. चंद्रपूरमध्ये कोणती आहे? आनंदवन. कुठे आहे? आनंदवन. ओके, जिल्हा कुठे आहे? चंद्रपूर. ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे, पुढे वरील उतार्यात महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यांचा उल्लेख आला आहे? किती जिल्ह्यांची नाव आली? चंद्रपूर आलं, गडचिरोली आलं, अजून वरोरा आणि भामरागड तालुके आहेत, दोन जिल्ह्यांची नावं आली. ठीक आहे, ओके, चला पुढचा प्रश्न बघू. चौथी ते सहावी साठी सूचना. खालील जाहिरातीत काळजीपूर्वक वाचून उत्तरांचे पर्याय शोधा. खुश खबर, खुश खबर, खुश खबर या शब्दानंतर एक चिन्ह आहे ते बघा. ठीक आहे, हे आहे उद्गारवाचक चिन्ह, प्रत्येक शब्दानंतर आहे. पाऊस आला सर सर सर, छत्री घ्या भर भर भर. चांगलं यमक जुळवलंय. पाऊस आला सर सर सर, छत्री घ्या भर भर भर.
मग छत्रीवर रेनकोट मिळवण्याचे मिळवण्याचे एकमेव ठिकाण, परत तिथे उद्गारवाचक चिन्ह, आनंद छत्री सेंटर. वा, वरच्या उतारीत आहे आनंदवन आणि खाली सुद्धा आनंद छत्री सेंटर आणि शिकवायला आनंद, म्हणजे आनंदच आनंद आहे सगळा. हा, वीस टक्के सवलत. वा, बघा माझ्या दुकानामध्ये सवलत थोडी जास्त आहे, लोक पाच टक्के दहा टक्के देतात, वीस टक्के घ्या. ओके, चला, सवलत दर्जेदार आहे. छत्री छत्री अशी विकतो, पाऊस आला की सगळं पाणी आतमध्ये, ठीक आहे, म्हणजे तुमच्या पावसाने त्याला छिद्र पडतील आणि छत्री कामात. ओके, त्याच्यानंतर रेनकोट असा विकतो की तो बाहेर घालून जाण्याची सोयच नाही, म्हणजे घातला की आणखी ओला होईल. ठीक आहे, चला आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळू. ओके, हम्म चला. रेनकोट व छत्री मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंद छत्री सेंटर, वीस टक्के दर्जेदार सवलत. ओके, ऑफर मर्यादित सत्तावीस जून पर्यंतच आहे, सत्तावीस जून पर्यंत ऑफर आहे. ठीक आहे, पुढे छत्र्यावर रेनकोट उपलब्ध, रंगीबेरंगी छत्र्या उपलब्ध, सर्व प्रकारच्या वस्तू माफक दरात. म्हणजे काय माफक? म्हणजे कमी भावात, योग्य दरात. आमचा पत्ता प्लॉट नंबर दहा, गोकुळ नगर, कात्रज, पुणे. आजच भेट द्या. संपर्क नऊ शून्य बारा चौदा सोळा आणि चाळीस. ओके, हे नंबर्स दुसरे असतात. आता बघा, ही जाहिरात कोणत्या ऋतूशी संबंधित आहे हे आहे. इथं चार ऋतू दिलेत, झूम करा, प्रश्न वाचा, उत्तर द्या. उन्हाळ्यात छत्री वापरायची आणि रेनकोटचं काही गरज नाही, हिवाळ्यात सुद्धा नाही, ह्याच्यात सुद्धा नाही, पावसाळा. ओके, पुढचं, एका छत्रीच्या खरेदीवर किती टक्के सवलत आहे? मी मुद्दाम रिपीट केल्या होत्या काही गोष्टी उतारा सांगताना, त्या ह्याच्यासाठी होत्या की त्या लक्षात राहाव्यात. आलं उत्तर वीस टक्के. ओके, ठीक आहे, चला पुढचं बघू. जाहिराती संबंधित चुकीचे विधान कोणते? म्हणजे हा प्रश्न तुम्हाला नीट वाचावा लागेल, कारण याच्यात वेगवेगळे पर्याय आहेत, हे लक्षात घ्यायचे इथून पुढे. जेव्हा बहुपर्याय असतील चार मध्ये सुद्धा, तेव्हा नीट वाचायचे. ठीक आहे, काही करायचे नाही. दुकानात छत्री रेनकोट मिळतील, गोकुळ छत्री सेंटर मध्ये माफक दरात आहे का? अरे गोकुळ छत्री सेंटर का? छत्री सेंटर आनंद होता. ठीक आहे, हे चुकलेलं आहे. दुकानात थंडीविषयी लागणार आहे, त्याचा काही संबंध नाही का? दिलं होतं थंडीविषयी, सेवेसाठी नंबर दिलेला आहे. मग आता आपण काय से करू आधी बघून घेऊ. ठीक आहे, बघा बरं, थंडीविषयी काही दिलंय का बघा. रंगीबेरंगी छत्र्या दिल्यात आणि हे दिलंय, पण थंडीविषयी काही दिलं नाही. आणि सेंटरचं नाव आनंद आहे, म्हणजे ते दोन वाक्य चुकीचे होते. ठीक आहे, चला आता बघू कोणते चुकीचे होते. <clears throat> हे नाही, हे नाही, म्हणजे अ आणि ड बरोबर आहे का? अ आणि ड बरोबर आहे का? यस, अ आणि ड बरोबर आहे. सहावा प्रश्न आणखी काय आहे, काय होतंय? सहावा प्रश्न तीन नंबरचा पर्याय आहे. दुकानात छत्री व रेनकोट मिळतील. ठीक आहे, त्याच्यानंतर म्हणजे हा पर्याय म्हटलं काय, ब आणि क, नाही नाही चुकलेलं आहे. ठीक आहे, ओके, हे दोनच पर्याय बरोबर आहेत, अ व ड. नंबर बरोबर आहे का बघून घेऊ एकदा. नव्वद बारा चौदा सोळा चाळीस, नव्वद बारा चौदा सोळा चाळीस नंबर सुद्धा बरोबर आहे. म्हणजे अ आणि ड हे आपले उत्तर बरोबर येतील. ठीक आहे, चला पुढचं बघू आता. पुढचा प्रश्न बघा. रोहिणी ही हुशार मुलगी आहे. ओके, मग वाक्यातील विशेषण कोणते? रोहिणी ही हुशार मुलगी आहे. ओके, मग वाक्यातील विशेषण कोणते? रोहिणी विशेषण होईल का, मुलगी होईल का, आहे होईल का, की हुशार होईल? किती? ऑप्शन नंबर चार. Yes, very good. पुढचा, त्याचं उत्तर चार आहे. पुढचा प्रश्न झूम करून वाचा. गाय या शब्दाचे लिंग सांगा. काय सोपा प्रश्न आहे. हे नाही, हे नाही, हे नाही, हे आहे आठव्याचं. ठीक आहे, ओके, ऑप्शन नंबर तीन. पुढचा प्रश्न बघू. हा, आम्ही गावाला जाणार आहोत या वाक्याचा काळ कोणता? सोपा प्रश्न. आम्ही गावाला जाणार आहोत, गेलोय का, जात आहोत का? जर जात असतो तर वर्तमान काळ, गेलेलो असतो तर भूतकाळ, जो यायचा आहे तो भविष्य. जाणार आहोत भविष्य आहे का? ओके, भविष्य आहे. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे भविष्य एक. ठीक आहे, पुढचं पुढचा प्रश्न बघा दहावा. सुंदर अक्षर म्हणजे अनमोल दागिनाच होय. या वाक्यात एकूण किती विरामचिन्हे आली आहेत? छान प्रश्न आहे, नीट वाचा. अवतरण चिन्ह एक आणि दोन आणि हे एक तीन. ठीक आहे, मग तीन दिसत आहेत का? का अवतरण चिन्हाला दोन म्हणणार? सांगा बरं काय आहे. हा, आता मी एक स्पष्टीकरण देतो, इकडे लक्ष द्या. याचं उत्तर दोन आहे. जेव्हा इकडून आणि इकडून असे दोन चिन्ह दिले जातात ना, या चिन्हाचं नाव एकच आहे, याला म्हणतात दुहेरी अवतरण चिन्ह.
ह्या दोन्ही चिन्हांचे मिळून चार नाही करायचे, ह्याचं एकच करायचं, एक वाचायचं. आणि जो हे दिलंय ना याला एक, म्हणजे इथे फक्त एक अधिक एक असे दोन चिन्ह आहेत. ऑप्शन नंबर दोन. आले लक्षात? मुलांनी काय केलं माहिती का, पाच लिहिलेत, चार लिहिले बघा, हे दोन आणि हे दोन चार, आणि असे असे मोजलेत, काहीतरी चुकतं ते. ठीक आहे, चला. म्हणजे याचा अवतरण चिन्ह मोजताना हा एक, हा एक, हे दोन्ही मिळून एक झाला आणि उद्गारवाचकचा एक, असे दोन होतात. पुढचा प्रश्न बघू. खालील पर्यायातील शुद्ध शब्दांचा पर्याय ओळखा, शुद्ध शब्द ओळखा. छान प्रश्न आहे. हा चुकीचा आहे, त्याच्यानंतर हा चुकीचा आहे, कोणता बरोबर आहे सांगा आता. चला, हा सुद्धा चुकीचा आहे, फक्त हा बरोबर आहे. हा शब्द तुम्ही किमान पाच वेळा लिहावा असं मी तुम्हाला म्हणेल. बघा आता मी सुद्धा एक चूक केली का लिहिताना, इथं रफार दिला, हे चुकतं. ओके, ती मी दाखवली तुम्हाला. आशी, आशी आणि र, हा जो र आहे आपण कसं वाचतो, आशी र, हा र म्हणजे हा रफाराचा र आहे आणि मग वाद, हे न वाचता हे बरोबर आहे. ठीक आहे, आले लक्षात? चला, शुद्ध आणि अशुद्ध शब्दांचा घटक आपण केलेला आहे, तो व्यवस्थित बघा. हायसे वाटणे या वाक्य प्रचाराचा अर्थ सांगा. हायसे वाटणे, दमलो बाबा, खूप काम करून झालं, आता व्यवस्थित वाटतंय मला, पाणी पिलो ना ठीक वाटतंय. वाईट वाटणे, भयभीत होणे, राईचा पर्वत करणे नाही. बरे वाटणे, काय वाटणे? बरे वाटणे. ओके, व्हेरी गुड. चला पुढचं घेऊ. संवाद प्रश्न आहेत. आपण संवादावरती आपल्याच प्लेलिस्टमध्ये चाचणी पण दिलेली आहे. ठीक आहे, तर ती पाच याची आहे, ती अवश्य सोडा, अडचण येणार नाही. पुढील संवाद वाचून प्रश्नांची अचूक उत्तरे पर्यायातून शोधा. <clears throat> व्हिडिओ पॉज करा आणि उत्तरं काढा. चला वाचून घ्या. <clears throat> बघा, <clears throat> तेरा ते पंधरा प्रश्नासाठी संवाद वाचायचा आहे. शबाना, मेघना, रेहाना कार्तिकी शाळेच्या आवारात एकत्रित जमल्या. किती जणी आहेत? चार जणी. ठीक आहे. अरे संदेश, आज कसली तयारी चालू आहे? चार मुली होत्या, संदेश एक आलेला आहे. मी बाजूला मुद्दाम नोंद घेतोय. अगं मेघना, चला सर्व मुली लवकर परिपाठ सुरू करू. अगं रेहाना, चल लवकर, आज वाचन प्रेरणा दिन आहे. वाचन प्रेरणा दिन कधी असतो? पंधरा ऑक्टोबर. कधी असतो? पंधरा ऑक्टोबर. काय आहे त्या दिवशी? भारताचे सन्माननीय राष्ट्रपती, हम्म ठीक आहे, A P J Abdul Kalam, A P J Abdul Kalam यांचा वाढदिवस असतो. ओके, त्या दिवशी आपण हा दिन साजरा करतो. Okay, A P J Abdul Kalam यांचा वाढदिवस असतो, त्या दिवशी आपण हा दिन साजरा करतो. ठीक आहे, त्याच्यानंतर मग काय होतंय, अगं मेघना चल सर्व मुली परिपाठ सुरू करू, रेहाना चल लवकर, वाचन प्रेरणा दिन आहे. हा हो, म्हणून एवढी सगळी तयारी आहे. गुरुजी आम्ही या या असा या दिनानिमित्त कशाविषयी माहिती सांगू? मग अरे मुलांनो, भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा करताना. हो गुरुजी, मग आता हो गुरुजी आता आम्हाला समजले की वाचन मानवी जीवनाला समान वाचनाने मानवी जीवन समृद्ध होतं. यापुढे आम्ही आठवड्यातून एक तरी पुस्तक वाचणार. वाचन प्रेरणा दिन होताच सर्व मुली वर्गात गेल्या. बघा किती छान संकल्प केलाय मुलांनी. हम्म म्हणजे काय केलं त्यांनी, संकल्प केला की आज डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा वाढदिवस आहे, आम्ही इथून पुढे एक तरी पुस्तक आठवड्याला वाचू. माझी सुद्धा पुस्तकं आहेत अमेझॉनवर, तुम्ही सर्च केलं तर सापडेल. Anand Wagh बुक्स म्हटलं तरी पुस्तकं येतात. ठीक आहे, पुढे वरील संवादात कोणी सहभाग घेतला नाही? मेघना आहे, गुरुजी आहे, संदेश आहे, पण मुख्याध्यापक नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे एक. ठीक आहे, कारण त्यांनी आपल्याला नकारात्मक विचारलेला प्रश्न आहे. पुढे वरील संवाद कोणत्या ठिकाणी झाला असावा? परिपाठ, शाळा, वर्ग, शिक्षक, ग्रंथालय असेल का क्रीडांगण असेल की शाळेच्या आवारात असेल? दोन पैकी सांगा काय असेल. चौदाचं दोन, शाळेच्या आवारात. ठीक आहे, पुढे पुढचा प्रश्न, वरील संवादातून आपल्याला कोणता संदेश मिळतो? वरांड्यात परिपाठाच्या वेळी खेळले पाहिजेत नाही. जीव आपण नेहमीच वाचन करायला पाहिजेत. हो. आपण वेगवेगळे दिन साजरे करायला पाहिजेत. हो. पण जीवन समृद्ध होण्यासाठी पुस्तकं विकली पाहिजेत नाही. मग कोणतं आहे? <clears throat> आपण नेहमी वाचन करायला पाहिजे, हा संदेश मिळतो. ठीक आहे, ओके, चला पुढचा प्रश्न बघू. थ्री डी या इंग्रजी शब्दासाठी योग्य शब्द सांगा. थ्री डी बघा इथे दिलेला आहे, three D, three dimension. Okay, याच्यातला आहे हा थ्री आणि हा आहे डी. थ्री डी तो शब्द, थ्री डायमेन्शन म्हणजे त्रिमिती. कशी?
परिमिती नाही, द्विमिती नाही, भूमिती नाही, त्रिमिती म्हणजे काय? तर तुम्ही जे कोलाज चित्र बघता, उठाव चित्र असतात बघा, उठाव चित्र म्हणजे तुमच्या वर्गात जर चित्र लावलेलं आहे त्याच्यातला डोंगराचा भाग असा पुढे आल्यासारखा दिसतो, तर समोरची एक बाजू, ह्या बाजूची एक आणि ह्या बाजू, ज्या चित्राला तीन बाजूने दिसतं त्याला थ्री डी म्हणतात. काय म्हणतात? तीन मिती. ठीक आहे. मग आपण साधं चित्र बघतो ते एक मिती असतं. कंपास समोर ठेवली तर ही बाजू दिसते, वरची दिसते आणि इकडची दिसते, ती दिसणारी वस्तू आहे ती त्रिमिती तिथली. ठीक आहे. पुढचं पुढचा प्रश्न बघू. मुसळधार पावसाने संपूर्ण परिसर कोरडा, उष्ण की शांत? पाऊस पडला ना मग परिसर जलमय होईल. काय होईल? जलमय. हा धडा आपल्याला वरोरा जलमय झाला या धड्यातला आहे, बातमीतला. ठीक आहे. पुढचं तेच प्रश्न रिपीट होतात, आपण घेतलेले आहेत. सूर्य या शब्दाचा समानार्थी पर्याय निवडा. सूर्य, सर्प नाही, शास्त्रज्ञ नाही, दूध नाही, रवी. ओके. पुढचा एकोणीस बघू. विरुद्धार्थी शब्दांची योग्य जोडी लावा. इथं जोडी लावलेली आहे ती निवडायची. ठीक आहे, निवडा. बघा, आधार निराधार, चूक गलत, गुण सद्गुण, विजय जय. नाही, आधार आणि निराधार ही योग्य जोडी आहे. कोणीतरी आधार दिला पण त्याला आधारच नाही, तो निराधार आहे. ठीक आहे. पुढचं विसावा प्रश्न आहे. पुढील शब्द कोडे अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य पर्याय निवडा. शब्द कोडे आहे, एक एक अक्षर टाका आणि याचं उत्तर मला व्हिडिओच्या खाली सांगा, मी याचं उत्तर देणार नाही. ठीक आहे, त्याचं उत्तर द्यायचे. मकर फाकर नाही, मी सांगतच नाही. ठीक आहे, चला तुम्ही उत्तर देणार आहात. पुढचा प्रश्न घेतो, झूम करून बघा आधी, जर वेळ घ्यायचा असेल तर. इथं कर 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 आहे, त्याच्यानंतर मकर टाकर वाकर चाकर नोकर काय असेल ते बघा. ठीक आहे. पुढचं चौखडी, चौदा खडी प्रमाणे शब्दक्रम लावल्यास दिलेल्या शब्दातील कोणता शब्द शेवटून दुसरा येईल? चौदा खडी प्रमाणे आपण वर्णाक्षरांचे घटक घेतलेले आहेत. चौदा खडी म्हणजे काय? आपण जी बारा खडी वर्णमाला शिकतो तीच, त्याच्यातला क्रम लावला तर शेवटून दुसरा शब्द कोणता येईल? आता हा का कौ कौरव कार म्हणजे कसं हो? क जर घेतला तुम्ही, क का की की के, त्याच्यानंतर को, मग कै, मग कौ, बरोबर. आता बघा बरं कोणता येईल. अशा पद्धतीने लावा. हा का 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 सारखेच आहेत, हे तिन्ही शब्द सारखे आहेत, पण त्याच्यामध्ये पण शब्द आहे, स आहे, मग ट आहे आणि र आहे. मग आता तुम्हाला ह्या तीन शब्दांचा पर्याय लावावा लागेल. आधी कासव लावायचे की काटा लावायचा आणि कार लावायचा आणि नंतर कौरव लावायचा. कौरव तर शेवटी येणार हे नक्की आहे. मग ह्याच्यापैकी कोणता योग्य लावा आणि उत्तर काढा. कोणता येतोय सांगा. एकवीसचा एकवीसचा कासव हा शब्द आहे, तो शेवटून दुसरा येणार आहे. म्हणजे हा कासव आणि कौरव हे शब्द शेवटून दुसरे आले. मग पहिला शब्द कोणता येईल? आता राहिला काटा आणि कार, ह्या दोन मध्ये पहिला दुसरा कोणता येईल? आपलं उत्तर हे आहे. ठीक आहे, हे दोन सुद्धा लावून मला परत सांगा. तुम्ही तुम्ही मला उत्तर सांगायचे व्हिडिओमध्ये खाली कमेंटमध्ये. ठीक आहे, कोणता येईल पुढचं? <clears throat> उतरंड कशाची? उतरंड कशाची असते? उंटांची नसते, तो त्यांचं ते हे असतो, तांडा असतो, माणसांची गर्दी असते, पोत्यांची च थप्पी असते. उतरंड मडक्यांची असते. कशाची असते? मडक्यांची. म्हणजे कसं हो, पूर्वीच्या काळी लोणचं काढण्यासाठी किंवा डाळी काढण्यासाठी एकावर एक मडके ठेवले जायचे, हा, आणि त्या मडक्यांचे ह्याला उतरंड म्हणतात. ओके, चला पुढचं बघू. खालीलपैकी जोड शब्द कोणता? वरण आमटी, पाऊस पाणी, फुलबाग, शेतमळे. सांगा कोणता आहे? तुम्ही उत्तर काढायचे आणि सांगायचे कोणता आहे. पाऊस पाणी हा शब्द आहे, जोडून आलेला आहे पाऊस पाणी. ठीक आहे, आमच्याकडे भरपूर पाऊस पाणी झाला, आता पिकं चांगली येतील, तो शब्द आहे. पुढचा शब्द बघू. अधोरेखित शब्दाचा अर्थ पर्यायातून निवडा. भाव. ज्वारीचा भाव खूप आहे, काय आहे या शब्दाचा अर्थ काय होईल? भावना, रंग, भक्ती, दर. याचा शब्द होईल दर. वाक्यानुसार सांगितलंय, वाक्यानुसार. ठीक आहे, पुढचं. आणि तसा जर कॉमनली आला असता तर माझा माझ्या ईश्वरावरती भाव आहे, तर मग ती आली असती भावना, आस्था, श्रद्धा. ठीक आहे. हम्म. कपिल देव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या? याही प्रश्नाचं उत्तर मी देणार नाही. ठीक आहे, हे काढून टाकतो नेमबाजी आणि हे काढून टाकतो, तुम्ही उत्तर द्यायचंय. ओके, आपण चौथीसाठी एक ते पंचवीस प्रश्न बघितलेले आहेत या भागात. तुम्हाला हे प्रश्नोत्तर आणि ही प्रश्नपत्रिका, ही प्रश्नपत्रिका या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे. ठीक आहे, लिंकवर जा, तिला क्लिक करा, तुम्हाला ती सापडेल. घटक आवडला असेल तर लाईक करा. अशाच प्रकारच्या प्रश्नपत्रिका आपण ग्रुपमध्ये देत असतो, त्या ग्रुपची व्हॉट्सअप लिंक सुद्धा खाली आहे चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा.
आमुची आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.